जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये. तर आपण आज बघूया नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या दुसऱ्या शिफ्टमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते ते तर आपण आज डिस्कशन करूया. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं अनुभव आला आहे की चांगल्या पद्धतीने त्यांना ह्या गोष्टींचा फायदा होतो. त्यामुळे ह्या आता जी पुढे शिफ्ट होणार आहे, शेवटची शिफ्ट असेल ती, त्या शिफ्टमध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे नक्कीच हे दुसऱ्या शिफ्टमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते हे प्रश्न तुम्ही नक्की बघा आणि नक्की आवर्जून ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आता जी शेवटची शिफ्ट होणार आहे त्या शिफ्टमध्ये त्यांना नक्कीच हा फायदा होईल. आणि हे प्रश्न दुसऱ्या शिफ्टमध्ये आले होते हे तुम्हाला मी 100% सांगू शकतो. जे विद्यार्थ्यांना वाटतं की सेकंड शिफ्टमध्ये हे प्रश्न नव्हते त्यांनी 100% चौकशी करावी. तर सेकंड शिफ्टमध्ये आजच्या सेकंड शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते आपण जरा चौकशी बघूया, कोणकोणते प्रश्न आले होते. तर लक्षात घ्या मित्रांनो, ते जे काही जीकेचे प्रश्न होते आपण सुरुवातीला बघू. जीकेचे प्रश्न कोणते होते सुरुवातीला बघूया. सगळ्यात पहिल्यांदा पहिला टॉपिक आपला असेल जीके. जीके मध्ये कोणकोणते प्रश्न आले होते? पहिला प्रश्न एक बघा, महाराष्ट्राला किती राज्यांच्या सीमा आहे असा एक प्रश्न होता. किती राज्यांच्या सीमा लागून आहे असा एक प्रश्न होता. प्रश्न काय होता की महाराष्ट्राला किती राज्यांच्या सीमा लागून आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता, कृष्णा नदीवरती काहीतरी प्रश्न होता की कृष्णा नदी कोणत्या राज्यातून वाहते, त्यांनी विचारलं होतं. कृष्णा नदीचं राज्य विचारलं होतं त्यांनी. त्यानंतर मरीन ड्राईव्ह कोणत्या राज्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न होता. मरीन ड्राईव्ह कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्राला किती राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? तर एकूण 7 राज्य आहेत, बरोबर का नाही? 6 राज्य, सॉरी. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, तेलंगणा आणि गोवा, बरोबर का नाही? गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा. ठीक आहे, ह्या राज्यांच्या सीमा महाराष्ट्राला लागलेल्या आहेत. आता प्रश्न होता की किती राज्यांच्या लागले, ते किती राज्य? एकूण 6 राज्य. कृष्णा नदीचं राज्य विचारलंय त्यांनी. कृष्णा नदी आता 4 राज्यातनं वाहते ऍक्च्युली, बरोबर का नाही? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यांमधनं वाहते कृष्णा नदी. मरीन ड्राईव्ह कोणत्या जिल्ह्यात असा प्रश्न होता. मुंबईमध्ये आहे मरीन ड्राईव्ह. मुंबईमध्ये मरीन ड्राईव्ह आहे. मरीन ड्राईव्ह नावाचा बीच आहे मुंबईमध्ये, बरोबर का नाही? अजून एक प्रश्न होता पुढचा, बघूया कोणता होता. त्यांनी विचारलं होतं की IPL 2025 चे विनर कोण होते, असा एक प्रश्न होता. IPL winner, IPL 2025चा winner कोण होता? RCB, बरोबर का नाही? IPL 2025चा विनर कोण होता? RCB, असा एक प्रश्न होता. माझा आता पेपर आहे 3:30ला, हा नक्कीच बघून जा, 3:30 पेपर आहे तुमचा, तर नक्कीच बघून जा हे कोणते प्रश्न आहे. हेच प्रश्न आले होते सेकंड शिफ्टमध्ये, ठीक आहे. तर IPL 2025चा विनर विचारलं होता त्यांनी. त्यानंतर असं विचारलं होतं की SEZचा लॉंग फॉर्म विचारला त्यांनी, SEZ किंवा SEZ बद्दल विचारलं त्यांनी की SEZ मधलं S म्हणजे काय, तर स्पेशल इकॉनॉमिक झोन. SEZ म्हणजे काय? स्पेशल इकॉनॉमिक झोन, ठीक आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन असा त्याचा लॉंग फॉर्म होतो. त्यानंतर अजून एक प्रश्न होता, दांडी यात्रेवरती काहीतरी प्रश्न होता. दांडी यात्रा, गांधीजींची दांडी यात्रा, ठीक आहे. साबरमती ते दांडी ते गेले होते, साबरमती ते दांडी अशी त्यांची दांडी यात्रा होती, त्याच्यावरती एक प्रश्न होता. अजून एक प्रश्न होता, पुणे करारावर स्वाक्षरी झाली तो ठिकाण कोणतं? पुणे करार जो झाला, पुणे करार, तर स्वाक्षरी कुठे झाली, ठिकाण विचारलं होतं त्यांनी, म्हणजे कोणत्या ठिकाणी पुणे करारावर स्वाक्षरी झाली असा एक प्रश्न होता, ठीक आहे. त्याचबरोबर अजून काय प्रश्न होता, क्षेत्रफळाने मोठे दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा, क्षेत्रफळाने मोठा दुसरा क्रमांक जिल्हा कोणता, असा एक प्रश्न होता. त्यानंतर अजून एक होता, भारताचे शिक्षण मंत्री कोण, असा एक प्रश्न होता, शिक्षण मंत्री. आणि अजून एक प्रश्न होता की उदय सामंत यांचा मतदारसंघ विचारला होता, उदय सामंत यांचा मतदारसंघ. असे जवळपास 10 प्रश्न आम्हाला मिळाले सेकंड शिफ्टमध्ये.
अच्छा, मरीन बीच होता का? ओके, मला विद्यार्थ्याने सांगताना मरीन ड्राईव्ह सांगितलं, ते मरीन बीच सांगितलं का? बरं ठीक आहे, करेक्शन करू आपण. मरीन बीच होतं, ओके, मरीन बीच, ठीक आहे, मरीन बीच विचारलं होतं. ठीक आहे, तर लक्षात घ्या, महाराष्ट्राला किती राज्यांच्या सीमा लागल्या आहेत तर प्रश्न होता. कृष्णा नदी कोणत्या राज्यांमधनं वाहते किंवा कोणत्या राज्यातनं वाहते असा काहीतरी एक प्रश्न होता. त्यानंतर मरीन बीच कोणत्या ठिकाणी तो एक प्रश्न होता. IPL 2025चा विनर कोण असा एक प्रश्न होता, तर RCB winner आहे. त्याचबरोबर SEZचा लॉंग फॉर्म त्यांनी विचारला. दांडी यात्रेबद्दल काहीतरी एक प्रश्न होता. पुणे करारावर स्वाक्षरी कोणत्या ठिकाणी झाली असा एक प्रश्न होता. त्याचबरोबर क्षेत्रफळाने मोठं दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा त्यांनी विचारला. भारताच्या शिक्षण मंत्रींवर एक प्रश्न होता आणि उदय सामंत यांचा मतदारसंघ असा त्यांनी एक विचारला होता. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांच्याकडून काही प्रश्न आम्हाला कळाले होते, तर अशा पद्धतीचे प्रश्न हे त्या परीक्षेला आले होते. बाकी मराठी इंग्रजीवर विद्यार्थ्यांचं असं सांगणं आहे, मराठी आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजीवर साधारणपणे पॅसेजेसवर प्रश्न होते असं विद्यार्थ्यांचं सांगणं आहे. पॅसेजेस होते, एरर फाइंडिंग होते, बरोबर का नाही? पॅसेजेस, एरर फाइंडिंग, समानार्थी विरुद्धार्थी, त्याच्यावर एक प्रश्न होता. अजून बऱ्यापैकी काही प्रश्न होते, जसं आता I think काळावर एक प्रश्न होता असं विद्यार्थ्यांचं मत होतं. काळावर एक प्रश्न होता, लिंगावर प्रश्न होता. तर मराठी इंग्रजी त्याच पद्धतीचं विचारलंय त्यांनी, जे पहिल्या शिफ्टपासून विचार चालले. त्यांनी काय असं वेगळं काही त्याच्यासाठी टेक्निक नाही वापरली किंवा काही वेगळी स्ट्रॅटेजी नव्हती त्यांची. तर पहिल्या शिफ्टपासून जेवढे त्यांचे पेपर झाले मराठी इंग्रजी किंवा गणित बुद्धिमत्तेवरती, त्याच त्याच पद्धतीचे प्रश्न हे दरवेळी ते विचारत होते. त्यांनी काय असं वेगळं त्याच्यामध्ये काही ॲड नाही केलेले. तुम्हाला जर आता पुढच्या शिफ्टला जायचंय तर पुढच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याच्या सीमा, त्यानंतर तालुके, प्रशासकीय विभाग, कोणकोणते टॉपिक म्हणतोय मी लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या राज्य कोणते राज्य लागलेत, जिल्हे कोणते लागलेत, जिल्हे आणि राज्य करून जा. त्याचबरोबर अजून काय करायचं आहे तुम्हाला, तर प्रशासकीय विभाग करून जायचे, महाराष्ट्रातले प्रशासकीय विभाग करून जायचे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जिल्हे क्षेत्रफळानुसार करून जायचे. आला तर आला प्रश्न याच्यावरती, क्षेत्रफळानुसार करून जा जमलं तर. त्याचबरोबर काही महत्त्वाचे जिल्हे जसं आता ठाणे, पुणे, संभाजीनगर, नागपूर यांचे तालुके करून जायचे, कोणकोणते तालुके यांच्यामध्ये महत्त्वाचे सगळे. ठीक आहे, तर हे दोन चार गोष्टी करून जा महत्त्वाच्या, आलं तर आला याच्यावरती प्रश्न. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ माहिती पाहिजे. त्याचबरोबर कृष्णा नदीबद्दल आहे, मग कृष्णा नदीबद्दल विचारलं तर बाकीच्या पण नद्या करून जा महत्त्वाच्या. जसं आता कृष्णा झाली, गोदावरी झाली, भीमा, तापी, नर्मदा, कावेरी, ब्रह्मपुत्रा. नदीवरती एक तरी प्रश्न येतोय म्हणून तुम्ही नद्या करून जा आता या क्षणाला लगेच. शेवटच्या शिफ्टवाल्यांनी आता सांगतोय, ह्या नद्या करून जा. ठीक आहे, अजून एक काहीतरी प्रश्न सांगतायत मुलं. एसोफेगसला काय सरन्यायाधीश कोण विचारलं होतं का? अच्छा, चांदीची संज्ञा, अच्छा चांदीची संज्ञा विचारली होती त्यांनी. ओके, चांदीची संज्ञा देखील विचारलं असं मुलांचं मत आहे. चांदीची संज्ञा विचारली होती, चांदीची संज्ञा विचारली. आणि अजून काय म्हटले ते, सरन्यायाधीश विचारले भारताचे कोण, सरन्यायाधीश. ठीक आहे, तर लक्षात घ्या, नदींबद्दल करून जा या क्षणाला लगेच. ठीक आहे, जे शेवटचे शिफ्ट आहे त्यांची. त्यानंतर मरीन व बीच, जेवढे काही बीच आहे महत्वाचे, बीचवरती याच्या आधी पण एक प्रश्न आला होता काहीतरी. ठीक आहे, तर भारतातले महत्वाचे बीच पण करून जा. महत्वाचे, त्याला आपण पुळणे म्हणतो, महत्वाचे पुळणे मराठीमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये बीच म्हणतात. ठीक आहे, बीच करून जा. त्यानंतर बंदरे, भारतातले महत्वाचे बंदरे, कोणत्या राज्यामध्ये कोणतं बंदर आहे, ठीक आहे, ते देखील करून जा. आता त्या रिलेटेडच आहे ते गोष्टी. त्यानंतर IPL 2025चा विनर त्यांनी विचारलंय. महत्वाचे खेळ जेवढे झाले आतापर्यंत 25ला, तर महत्वाच्या खेळांवरती प्रश्न येऊ शकतो. त्याच्यावरती काय येऊ शकतो, तर जिंकला कोण, ठीक आहे, जिंकणारे व्यक्ती कोण, जिंकणारी टीम कोण, तेवढे महत्वाचे फक्त करून जा. तो पटकन तेवढे बघून घ्या की कोणकोणते टीम जिंकले. त्याचबरोबर SEZचा लॉंग फॉर्म त्यांनी विचारलं इकॉनॉमिक्सवरती. त्यानंतर दांडी यात्रेवरती प्रश्न होता. म्हणजे आता आपल्याला महत्वाचे समाजसुधारक आहे, समाजसुधारकांचे जे काही समाजसुधारकांच्या तुम्हाला संस्था कोणत्या, पुस्तकं कोणते, या गोष्टी तिथे आठवल्या पाहिजे. ठीक आहे, त्यांची कार्य कशावर झाले, त्यांनी कोणत्या गोष्टीवरती कार्य केले, ते देखील प्रश्न तुम्ही करून जा. त्याचबरोबर क्षेत्रफळाने दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे, तर तुम्हाला क्षेत्रफळ करणं गरजेचं आहे भारताचं, महाराष्ट्राचं महत्त्वाचे. उदय सामंत मतदारसंघ मी तुम्हाला लिहून देतो, आत्ताच सांगतो. डोळे झाकून एक मार्क घ्या, एक मार्क फिक्स करा माझ्याकडून, एक मार्क घ्या लगेच. एक मार्क काय, मत सगळे जेवढे काही महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे व भारताचे, महाराष्ट्राचे व भारताचे मंत्रिमंडळ आत्ता लगेच करून घ्या. व्हिडिओ संपल्या संपल्या, व्हिडिओ संपल्या संपल्या लगेच मंत्रिमंडळ करा. ठीक आहे, मंत्रिमंडळ महत्वाच्या मंत्र्यांचे मतदारसंघ, महाराष्ट्रातल्या जेवढे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांचे महत्वाचे मतदारसंघ या क्षणाला सर्च करून आत्ताच्या आत्ता करून घ्या. ठीक आहे, एक मार्क फिक्स करून घ्या लगेच. ठीक आहे, महाराष्ट्राचे आणि भारताचे मंत्रिमंडळ आणि त्यांचे मतदारसंघ, कोणत्या ठिकाणी कोणता मतदारसंघ आहे त्यांचा. ठीक आहे, विशेषतः महत्वाचे जेवढे काही नेते त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर ठीक आहे, शिक्षण मंत्री विचारले, सगळे मंत्रिमंडळ करून जा. बघा दोन प्रश्न आहे मंत्र्यांवरती, एक उदय सामंत यांच्यावरती, एक शिक्षण मंत्र्यावरती, त्यामुळे 100% ही ह्या टॉपिक करून जा, लगेच करून जा. त्यानंतर क्षेत्रफळ आणि दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा झालं, पुणे करार झालं. ठीक आहे, गांधीजींबद्दल थोडंफार माहिती घेऊन घ्या गांधीजींबद्दल. ठीक आहे, गांधीजी, आंबेडकर, ठीक आहे, या दोघांवरती माहिती घ्या लगेच, कदाचित प्रश्न येऊ शकतो परत एकदा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे प्रश्न परीक्षेला आले होते. ठीक आहे, बाकी गणित आणि बुद्धिमत्तेवरती सेम प्रश्न आहे जे मागच्या वेळी तुम्हाला सांगितले, मागच्या जे काही लेक्चर्समध्ये मी तुम्हाला सांगितले गणित आणि बुद्धिमत्तेवर कशा प्रकारचे प्रश्न आहेत, ते काही वेगळे नाही, वेगळे ते सगळे तेच आहे, काळ, काम, वेग, रेल्वे. ठीक आहे, त्याच्यामुळे काही वेगळं त्यांनी काय असं विचारलेलं नाही, त्यामुळे त्याच पद्धतीचे प्रश्न आहे. आपल्यासाठी जी काही जास्त महत्त्वाचं आहे, कारण की GK वरती बऱ्यापैकी प्रश्न आहे सेम रिपीटेड टॉपिकवरती आलेले, काही वेगळे नाही, ते सेम त्याच पद्धतीच्या टॉपिकवरती प्रश्न आले होते. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. अशाच पद्धतीचे आपल्याला प्रत्येक पेपरचं डिस्कशन आपण घेत असतो. आता देखील पुढच्या काही काळामध्ये समजा एखादी एक्झाम झाली, एखादी महत्त्वाची एक्झाम झाली, त्याच्या शिफ्टचं अनालिसिस आपण करत राहू आणि अशाच पद्धतीने चॅनलला जॉईन राहा, चॅनलला लाईव्ह या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत चॅनल पोहोचवा. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.